मित्रांनो नमस्कार, कसे आहात? सध्या वीज बिल जास्त येत आहे, मीटरचे रिडिंग जास्त पळते, तुमच्या खिशावर आर्थिक भार येतोय, तुम्हाला जास्तीचं वीज बिल भरावं लागतं. साधारणतः प्रत्येक महिन्याला 100, 200, 250, 400 रुपये लाईट बिल यायचं, आता ते 1200 वर गेलंय. आणि जर अतिरिक्त वापर झाला तर जवळपास 1500 रुपये लाईट बिल येतच. या सगळ्यांवर उपाय काय? मी वीज MSEBच्या ऑफिसमध्ये त्या ठिकाणी संपर्क केला, अधिकाऱ्यांशी चर्चा केली, लक्षात आलं आपलं काहीतरी चुकतंय. 10 कारणं मी शोधण्याचा प्रयत्न केला, अधिकाऱ्यांशी बोललो, घरात आपण तपासलं, तुमच्याही घरातली तीच परिस्थिती असेल. अचानक लाईट बिल वाढण्याचं कारण काय? अचानक एवढा आर्थिक भुर्दंड काय येतोय? एका बाजूला नवीन मीटर आता सगळीकडे बसवली गेलीत किंवा बसवायला सुरू आहेत. जुने मीटर आपल्याला कदाचित कमी वीज बिल देत असतील, परंतु तेच मीटर तुम्हाला लुटत सुद्धा होते. प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या अडचणी आहेत. आता मात्र प्रत्येकाला समान अडचणी येतील. काय कारण आहेत वीज बिल वाढण्याचं? MSEBच्या अधिकाऱ्याशी तुम्ही चर्चा करा, तुम्हाला ती खरी माहिती देणार नाहीत. MSEBच्या अधिकाऱ्याशी चर्चा करा, तुम्हाला ते नीट सांगणार नाहीत. उलट तुमच्याकडून कसा पैसा वसूल करता येईल याचा पुरेपूर बंदोबस्त MSEB ने केलाय. सध्या MSEBच्या तिजोरीमध्ये प्रचंड पैशाचा पाऊस पडतोय, तो तुमच्या खिशातून, तुमच्याच घरातली वेगळी वेगळी उपकरणं, वेगळे वेगळे विनाकारण सुरू असलेले बटन्स किंवा इतर गोष्टी या तुमच्या वीज बिल वाढण्याची सगळ्यात मोठी कारण आहेत. एका बाजूला आपल्या युनिटचा दर वाढला, आपल्या प्रत्येकाचा वापर वाढला, दुसऱ्या बाजूला मात्र आपला गलथान कारभार सुद्धा आपल्याला जास्त त्या ठिकाणी नुकसान करतोय. आपण बेजबाबदारी पद्धतीनं वागतोय. बेजबाबदारपणा एका व्यक्तीनं सुधरून चालणार नाही. कुटुंबातली प्रत्येक व्यक्ती या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. तुमच्या घरातलं वीज बिल जर कमी करायचं असेल तर ज्या काही महत्वाच्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे, मी काही ज्या गोष्टीमुळे वीज वाढतंय त्याच्यावर काही उपाय सांगणार आहे. पहिले जी काही 10 कारणं आहेत ज्याच्यामुळे तुमची वीज बिल वाढते, ज्याच्यामुळं तुम्हाला जास्तीचं वीज बिल भरावं लागतं, हे सुद्धा सांगणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही जर हे उपाय केले तरच तुम्ही वाचणार आहात, अन्यथा दर महिन्याला तुम्हाला जास्तीचा भुर्दंड बसेल आणि यातून वाचायचंय, आपल्याला जास्तीचं वीज बिल भरायचं नाही. याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करूया. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्वाचे सामाजिक किंवा इतर चांगले विषय जे तुमच्या गरजेचे असतात मी नेहमी घेऊन येतो. तो विषय तुमच्यासाठी आहे, तो विषय मी आपल्या समोर मांडतोय. आपल्या घरामध्ये ज्या काही महत्वाच्या गोष्टी आहेत त्या 10 गोष्टी तुमच्या वीज बिलाची वीज वापर जास्त वाढण्याची कारण आहेत आणि त्याच्यामुळं तुमचं वीज बिल जास्त वाढलेलं आहे. ती कोणती आहेत कारण, ती काय आहेत कारण, या मुद्द्यावर चर्चा करू. सगळ्यात महत्वाचं, तुमच्या घरामध्ये जुनी उपकरणं आहेत, हे महत्वाचं पहिलं कारण आहे. जी जुन्या मशिनरी असतात, जुनी यंत्र असतात, ज्याला आपण घरातली जुनी उपकरणं म्हणू, ज्यांचा जास्तीत जास्त वापर केला जातो आणि त्यांना जास्त वीज लागते. सर्वात मोठं दुसरं कारण आहे ते म्हणजे सतत आपल्या घरामध्ये लाईट चालू असते, बटन सुरू असतात, मग तो फॅन सुरू असतो, आपला चार्जरचं बटन ऑन असतं, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. त्या चालू असणाऱ्या बटनांमुळे सुद्धा आता तुम्हाला वीज बिल वाढणार आहे. सगळ्यात महत्वाचं, स्टँड बाय मोडमध्ये जे आपलं कंटिन्यू सुरू असतं ते म्हणजे टीव्ही आणि मी आता सांगितलेलं चार्जर. टीव्ही तुम्ही पाहत असता, परंतु रात्री टीव्ही बंद करताना तुम्ही फक्त टायमर लावून टीव्ही बंद करता, मेन स्विच बंद करता का त्याचं? मग ते वीज तर सुरूच राहते. तीच परिस्थिती चार्जरची. मोबाईल चार्जिंगला लावला, मोबाईल काढून घेतला, पण त्या चार्जरकडं आपण बटन बंद करण्याचा प्रयत्न करतो का? नाही. चौथं महत्वाचं कारण आहे आपल्या घरातला एसी. थंड हवा पाहिजे, घरातलं वातावरण एकदम कूल पाहिजे आणि मग आम्हाला एसी शिवाय झोपच येत नाही. एसी म्हणजे 26 अंश सेल्सिअस या लिमिटवर किंवा त्याच्यावर आपला एसी असला पाहिजे, परंतु आपण तो तेवढा ठेवतो का? त्याच्यापेक्षा अजून महत्वाची गोष्ट म्हणजे आपण घरात वापरत असणारा गीझर.
अतिरिक्त गिझरचा वापर करतो. आपल्याकडं तशा शेगड्या असतात किंवा त्या कॉइल्स असतात ज्या अतिरिक्त वीज खातात, पण आपण भिंतीवरचा ऑटोमॅटिक गिझर वापरतो का कधी? त्या गिझरकडे पाहतो तरी का? ऑटोमॅटिक गिझरमध्ये कमीत कमी जेवढी वीज गरजेची असते तेवढं घेतं आणि नंतर ते सोडून देतं, म्हणजे वीज घेत नाही. आणि मग या ज्या नॉन ब्रँडेड वस्तू असतात त्या वापरण्याचा आपला सुरुवातीपासूनचा कयास असतो, त्याच्यामुळे सुद्धा या म्हणजे चौथा हा महत्वाचा मुद्दा तुमच्या घरातलं वीज बिल वाढण्याचं कारण. सगळ्यात महत्वाचा पाचवा मुद्दा म्हणजे तुमच्या घरातला फ्रीज. फ्रीजचा वापरच मुळात आपण चुकीचा करतो. आपण सतत फ्रीज उघडतो, अर्थात त्याचा डोअर सतत उघडत असतो. आपण नेहमी फ्रीजमध्ये इतकं साठवून ठेवतो की त्याला ज्या वस्तू गरजेच्या नाहीत त्या सुद्धा ठेवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळं सुद्धा बंद चालू करण्यामुळं, दरवाजा उघडण्यामुळं, बंद करण्यामुळं त्याचं जे कुलिंग आहे ते विनाकारण वाया जातं आणि त्याच्यामुळं सुद्धा या पाचव्या मुद्द्यामुळे सुद्धा तुम्हाला जास्त वीज बिल येतं. सहावा सगळ्यात महत्वाचा की आम्ही वीज वापरतो, परंतु पर्यायी आपल्याकडं सोलर सिस्टीम आली, त्याकडे आम्ही 100% सध्या दुर्लक्ष करत आहोत. आपल्या जर विजेच्या वापरात बचत करायची असेल तर सोलर सिस्टीमचा वापर केला पाहिजे, ज्याचा आपल्याकडे प्रचंड मोठा अभाव आहे. आणि ही महत्वाची घटना ही तुमची वीज बिल वाढण्यासाठी फार महत्वाची आहे. सातवा महत्वाचा मुद्दा, तुमच्या घरातली संपूर्ण वायरिंग, त्याचं टेस्टिंग करतो का आम्ही? वायरिंगचं परीक्षण करतो का? ती कुठं वीज खाते, ती कशा पद्धतीनं हे सगळ्या गोष्टी होतात, वायरिंगचं लिकेज आहे का, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम होतो का? या सुद्धा तुमच्या वीज बिलासाठी सगळ्यात महत्वाच्या घटना आहेत, ज्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो, आम्ही त्याच्याकडे बारकाईनं पाहत नाही. इथंच आमचं सगळ्यात मोठं नुकसान होतं. आणि सगळ्यात महत्वाचा जो आठवा पॉइंट आहे, जे तुम्ही म्हणजे पूर्वीपासून पाहत आलात, पूर्वी सुद्धा ट्यूब कशाला लावायची म्हणायचो आपण, तो बारका बल्ब लावून कमी वीज जाईल, जो पिवळ्या कलरची लाईट असते. जुने बल्ब जे आहेत, जुन्या ट्यूब ज्या आहेत त्या वापरणं खरं तर 100% बंद केल्या पाहिजेत. त्याच्यामुळे सुद्धा विजेचा वापर अतिरिक्त होतो. आम्ही हे नाकारायला तयार नाही. आम्ही जुन्या ट्यूब चालतायत चालतायत किंवा मिळतायत म्हणून लावतोय, त्याच्यामुळे सुद्धा विजेचा वापर जास्त वाढलेला आहे. आता ज्या LED आलेल्या आहेत, ज्या कमी वीज घेतात, आणि जास्त प्रकाश देण्याचा प्रयत्न करतात, त्याचा वापर वाढवला पाहिजे. सगळ्यात महत्वाचा 9वा पॉइंट जो तुमच्या घराशी निगडीत आहे आणि तुम्हाला स्वच्छ ठेवण्यासाठी मदत करतो, म्हणजे तुमचे कपडे, अर्थात त्याचं स्वच्छ करण्याचं मशीन, वॉशिंग मशीन. वॉशिंग मशीनचा अत्यंत गैरवापर करण्याचा प्रयत्न आपण करतो. म्हणजे छोट्या छोट्या वस्तू सुद्धा सतत वारंवार त्याचा वापर, अतिवापर, गैरवापर. एकाच वेळेस सगळे कपडे आपण धुत नाही, वेगळे वेगळे बायफर्गेशन करतो. एका म्हणजे त्याच्या त्या स्वच्छ करण्याला जर 20-25 मिनिट लागत असतील तर ते किती वीज खातं हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. याच्यावर सुद्धा विजेचा जास्त वापर होतो. स्मार्ट मीटर वापरल्याशिवाय तुम्हाला आता पर्याय नाही, कदाचित त्याच्यामुळे वीज कमी येऊ शकते. पण मुळात ज्यांचं मीटरच कमी वीज त्या ठिकाणी वीज बिल देत होतं किंवा आपोआप ते वीज बिल तुम्हाला कमी येत असल्यामुळे तुम्ही आनंदी असायचे, इतरांना जास्त यायचं. आता सगळ्यांना स्मार्ट मीटर आलेले आहेत, कदाचित त्याच्यामुळे तुमच्या वीज बिलामध्ये माझ्या मते तरी अतिरिक्त तुम्हाला जास्तीचा भार पडत असेल, तुम्हाला सवय जर कमी याची लागली असेल तिथं सुद्धा तुम्हाला तोटा होऊ शकतो. परंतु स्मार्ट मीटर भविष्यात वापरणं यासाठी सुद्धा गरजेचं आहे, कारण एका बाजूला MSEB आपल्या वापरावर एवढा सगळा खर्च आपल्याकडून वसूल करतेच, परंतु दुसऱ्या बाजूला आपल्याला वाहन कर, इतर टॅक्स, स्थिर आकार याच्यामध्ये सुद्धा तुमच्या लाईट बिलामध्ये जर तुम्हाला 1200-1300 रुपये लाईट बिल सध्या आला असेल तर त्याच्यात 200-250-300 रुपये हे MSEB चा चार्ज तुमच्याकडून वसूल केला जातोय. आता याच्यावर काय करू शकतो? याच्यात बरेच लोक कोर्टामध्ये गेली, बरीच लोक भांडतायत, संघर्ष करतायत, ते कमी होईल न होईल, सरकार करू शकत नाही, सगळ्यांची सेटलमेंट आहे आणि या सगळ्या याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला याचा भुर्दंड बसतोय. मग आता ह्या वीज बिल कमी येण्याची महत्वाची कारणं काय आहेत? महत्वाची काही कारणं आहेत ज्याच्यामुळं तुमच्या वीज बिलामध्ये फरक पडू शकतो. जिथं तुम्हाला 1200-1300 रुपये वीज बिल येतं ते थेट डायरेक्ट 200-250 रुपयापर्यंत तुमचं येऊ शकतं. म्हणजे जेवढा तुमचा युनिटचा कमी वापर होईल तेवढा तुमचा युनिटचा रेट सुद्धा तुम्हाला कमी लागेल. म्हणजे तुम्ही 100च्या आत असाल तर तुम्हाला जो युनिटचा रेट आहे तुम्ही 100च्या पुढे गेल्यानंतर 200 रुपयाचा लागतो. मग आपल्याला 100च्या आतच जर वापर करायचा असेल किंवा त्याच्यात राहायचं असेल तर मी जे काही महत्वाचे मुद्दे पॉइंट्स तुम्हाला सांगणार आहे त्याच्यावर माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही त्याचा अंमल करा, जेणेकरून तुमचा जो अतिरिक्त खर्च या वीज बिलावर जातोय तो माझ्या मते कमी होईल. त्याच्यातलं पहिलं महत्वाचं कारण मला असं वाटतं, तुमच्या घरामध्ये मग फ्रीज असेल, एसी असेल किंवा तुमचं कूलर असेल, हे 5 स्टार दर्जाची उपकरणं आहेत का, ज्याच्यावर 5 स्टार रेटिंग दिलेली आहे. आपल्या फ्रीजवर सुद्धा ते स्टिकर असतं. आजकाल प्रत्येक स्मार्ट गोष्टीवर ते स्टिकर येतं. अशाच वस्तूंचा वापर तुम्ही केला पाहिजे. 2 रुपये खरेदी करायला जास्त जाऊ द्या, परंतु 5 स्टार रेटिंग असलेलीच उपकरणं तुम्ही वापरली तर तुम्हाला तो फरक जाणवेल. सगळ्यात महत्वाचं दुसरं त्या ठिकाणी कारण महत्वाचं आहे की तुम्ही जे वापरत नसलेल्या वस्तू आहेत घरामध्ये त्या वेळोवेळी बंद करत जा. म्हणजे फ्रीजचा वापर तुम्ही 100% कमी केला पाहिजे. याचा अर्थ तुम्ही त्याच्यात वस्तू ठेवल्या पाहिजे आणि घेतल्या पाहिजे, आपली गरजेची वस्तू आहे. सतत जर फ्रीज उघडत असाल, सतत जर तुम्ही त्याचा वापर करत उघडझाप करत असाल तर तुम्हाला त्या फ्रीजच्या माध्यमातून सुद्धा लाईट बिल वाढू शकतं. तसं जी गोष्टी आपण वापरत नाही, आपण चार्जिंगला लावलं, आपण चार्जिंगचं बटन बंद करतो का? आम्ही टीव्ही, कम्प्युटर किंवा इतर अशा काही गोष्टी आहेत ज्या फक्त वापरात आहेत म्हणून वापरतो, पण त्यांचं मेन स्विच कधीही बंद करत नाही. टीव्हीचा आम्ही टायमर लावतो, पण टीव्हीचं मेन स्विच कधीच बंद करत नाही. कम्प्युटर आम्ही वापरतो, शटडाऊन करतो, सोडून देतो, मेन स्विच तसंच सुरू असतं. या कम्प्युटर असेल, आपला टीव्ही असेल, चार्जर असेल, सध्याच्या स्मार्ट मीटरमुळे याचे सुद्धा चार्जेस लागते, त्याचा सुद्धा वापर तुम्ही कमी केला पाहिजे. घरात एसी जे वापरतात, ज्यांना एसी लागतो त्यांचा सुद्धा एसी फक्त 26 अंश सेल्सिअस म्हणजे 26 अंश सेल्सिअस वरच तो एसी ठेवावा. तुम्ही कमी जास्त करायला गेले आणि त्याचं एक टेम्पो जर सुटला तर तुम्हाला अतिरिक्त ते वीज बिल त्या ठिकाणी भरावं लागतं किंवा तो विजेचा भार तुमच्यावर येतो. सगळ्यात महत्वाचा पुढचा पॉइंट म्हणजे तुमच्या घरात लाईट्स असतील, ही सगळी LED उपकरणं असली पाहिजेत, जी स्मार्ट आता नवीन आलेली आहेत. LED ला कमी वीज लागते आणि प्रकाश जास्त त्या ठिकाणी दिला जातो. बरीच उपकरणं हे चार्जेबल सुद्धा आहेत, म्हणजे तुम्ही रिचार्ज म्हणजे त्यांना चार्जिंग जर केली, एकदा केली तर ती काही तास संध्याकाळी तुमचा वापर असेल, जेवढा आहे तेवढाच वापरू शकता, नंतर बंद करू शकता. म्हणजे या गोष्टी तुम्ही प्रामुख्यानं पाळल्याच गेल्या पाहिजेत, या महत्वाच्या गोष्टी आहेत. सगळ्यात महत्वाचं, तुमच्या घरातलं जे वायरिंग असतं किंवा जी लाईट फिटिंग करतो याची कधी आपण तपासणी करतो का? अजिबात करत नाही.
माझी या माध्यमातून तुम्हाला विनंती आहे की मासिक तपासणी का असेना, मग ते महिन्याला करा किंवा 3 महिन्याला करा किंवा 6 महिन्याला करा, वायरिंगची तपासणी तुम्ही करून घेणं गरजेचं आहे. जर ती वायरिंगची तपासणी केली तर तुमची अतिरिक्त वीज, विनाकारण विजेचा वापर तुमचा होणार नाही. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही कधी बाहेर चालला असाल, कुठं बाहेर जात असाल, तुम्ही कधी हॉटेलमध्ये गेला तर तुमच्याकडे एक स्विच असतं, तुम्ही ते टाकल्यानंतरच आतमध्ये लाईट लागते आणि काढून घेतले आणि बाहेर आल्यानंतर लॉक पण होतं आणि पूर्णतः लाईट सुद्धा बंद होते. तसं जे मेन स्विच आहे, ज्यांनी घरात सप्लाय दिलेला आहे आणि तुम्हाला फ्रीजची गरज नाही कारण तुम्ही बाहेर चाललाय, तर तुमच्या घरातली लाईट 100% तुम्ही बंद ठेवली पाहिजे. हे सुद्धा कारण तुमच्या विजेचं सेव्हिंग करण्यावर आहे. बऱ्याच जण वायफाय वापरतात, 24 तास वायफाय सुरू असतो, गरज नाही. संध्याकाळी झोपताना किंवा जर त्या वायफायचं सुद्धा बटन बंद केलं तर तुमची जी रात्रभर वायफाय मशीन सुरू असते त्याचं सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी डिडक्शन होईल आणि विजेचा वापर कमी होईल. आणि सगळ्यात महत्वाचं जे मी मगाशी सांगितलं, स्मार्ट मीटर हे तुम्ही वापरलं पाहिजे. परंतु आता जे MSCB तुमची इच्छा असो किंवा नसो तुम्हाला ते बसवणार आहे. जे जे वीज ग्राहक आहे, जो जो MSCB ची वीज वापरतो त्यांना ते नवीन मीटर आहे. परंतु या सगळ्या गोष्टीचं तुम्ही बारकाईनं परीक्षण केलं पाहिजे, निरीक्षण केलं पाहिजे आणि या विजेच्या भुर्दंडापासून तुम्ही वाचलं गेलं पाहिजे, अन्यथा तुमची लूट होते. म्हणजे तुमच्यावर कुटुंबाचा भार, तुमचा खर्च, इतर खर्च आणि आता वीज बिलाचा अतिरिक्त खर्च, याच्यातून प्रत्येक सर्वसामान्य माणूस, माता भगिनी ही त्रस्त आहे. मला तुमची जाणीव आहे, म्हणून मला असं वाटलं काही मुद्दे मी तुम्हाला सांगितले पाहिजेत, जेणेकरून आपलं एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून का असेना आपण विजेचा कमीत कमी वापर करावा, ज्याने आपल्यालाच फायदा होतो. आणि सार्वजनिक ठिकाणी जिथं जिथं विनाकारण फॅन सुरू असतात, लाईट सुरू असते, तिथं सुद्धा जर आपण पुढाकार घेऊन जर ते बंद करण्याचा प्रयत्न केला, दोन गोष्टी साध्य होऊ शकतात. एकतर राष्ट्रीय संपत्ती म्हणून विजेचा वापर सुद्धा कमी होईल आणि जिथं कुठं आपण असतो विनाकारण अतिरिक्त ज्या गोष्टीची गरज नाही, विनाकारण फॅन सुरू असतात किंवा ह्या लाईट सुरू असतात, त्या सुद्धा बंद केल्या तर त्यांना सुद्धा विजेचा तो जो काही अतिरिक्त भार आहे वीज बिल भरण्याचा तो कमी होईल असं मला वाटतं. तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबाशी निगडीत आहे म्हणून कसा वाटला मला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत पाठवा. ज्याला खरंच काहीतरी बचत करायची त्या बचतीसाठी हा व्हिडिओ आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.